नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa stitching and cooking या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलवर बघा इथे हे कुकिंगचे तसेच मी इथे स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तर आज मी इथे तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजे बघा आता इथे संक्रांत, मकर संक्रांत येत आहे आणि मकर संक्रांतसाठी बघा प्रत्येक लेडीज, प्रत्येक मैत्रीण माझी साडी घेणारच. तर मी आज मटा बघा मला वाटलं की चला आज आपल्या मैत्रिणीसोबत आपण काही साड्या शेअर करूया. तर इथे बघा ह्या ज्या साड्या आहेत तर ह्या दहा साड्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि ह्या ज्या साड्या आहेत त्या माझ्या कस्टमरच्याच आहे, पण इथे बघा त्यांनी ज्या त्या मार्केटमधून घेतलेल्या आहे आणि त्या त्यांनी कोण किती किमतीला घेतलेल्या आहे आणि कशा प्रकारचे ते पॅटर्न आहे ते सर्व काही मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर हे जे जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे नवीन नवीन पॅटर्नच्या साड्या आणि हे बघा कलर पण छान आहे आणि इथे हे रेट पण अगदी कमी रेटमध्ये ह्या साड्या घेतलेल्या आहे आणि इथे मस्त अशा ह्या साड्या आहेत. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे या संक्रांतीला साडी घेता येणार आहे. तर इथे बघा ही जी एक साडी आहे तर ही बघा इथे धडीची साडी आहे आणि ही बघा ही जो थोडी ग्रे कलरमधून साडी आहे आणि इथे बघा या साडीची धडी आहे ती पूर्ण भरीव आहे आणि इथे बघा ही जी जी साडी आहे ती एकदम म्हणजे हलकी आहे, लाईटवेट साडी आहे आणि मस्त अशी शायनिंग पण आहे. तर ही जी साडी आहे ती फक्त साडेपाचशे रुपयाला ही साडी आहे. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारचं पॅटर्नची साडी मार्केटमधून नक्की घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा याला कुठल्याच प्रकारचं बघा इथे ब्लाऊज पीस पण छान आहे. आणि इथे बघा हे जे दुसरी साडी आहे तर हे बघा ही सिंथेटिक साडी एकदम सॉफ्ट कापड आहे आणि इथे जे साईडला बघा इथे मग तिथे वर्क दिलेले आहे आणि इथे ही जी साडी आहे ती क्रीम कलरची साडी आहे आणि त्याला मल्टी कलरचं वर्क दिलेलं आहे. त्यानंतर याला काठ पण कटवर्कचे दिलेले आहे आणि बघा आता कटवर्क पॅटर्न खूप चालू आहे, ब्लाऊजवर पण खूप कटवर्क पॅटर्नचे ब्लाऊज सुरू आहे. आणि त्यानंतर बघा इथे साडीला पण कटवर्कच्या साड्या खूप निघालेल्या आहेत. तर ही जी साडी आहे ती ही साडी सातशे रुपयाला आहे. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा ही जी दुसरी एक साडी आहे ती पण कटवर्कचीच साडी आहे आणि ही पण इथे सिंथेटिक साडी आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे आणि बघा घालायला पण खूप इझी असणारी साडी आहे आणि ही पण कटवर्कची आहे आणि या पूर्ण खालच्या साईडने पूर्ण भरीव वर्क दिलेला आहे आणि स्टोनचं वर्क आहे. तर ही जी साडी आहे ती साडेसातशे रुपयाला ही साडी आहे. तर तुम्हाला जर ती घ्यायची असेल तर तुम्ही अशा प्रकारचे पॅटर्नची साडीसुद्धा घेऊ शकता. रात्रीला ज हळदी कुंकवासाठी जाण्यासाठी खूप छान अशी मस्त अशी शायनिंगची ही साडी आहे. त्यानंतर इथे बघा इथे बघा ही एक साडी आहे, तर ही कॉटनची साडी आहे आणि हे एकदम मस्त अशी सिंपलमधून ही साडी आहे. जर आपल्याला दिवसभर घालायचा साडी साडी दिवसभर घालायची असेल तर आपण अशा पॅटर्न प्रकारचे अशा पॅटर्नची साडी दिवसभर घालू शकतो आणि अगदी सिंपलमधून ही साडी आहे. आणि साईड बघा पदराला बुट्टेसुद्धा म्हणजे गोंदेसुद्धा लावलेले आहे. आणि इथे बघा अशा प्रकारची ही साडी आहे आणि ही जी साडी आहे ती पाचशे रुपयाची ही साडी आहे. आणि बघा मस्त असं आणि छोटे इथे काठसुद्धा या साडीला दिलेले आहे आणि ब्लाऊज पीस पण एकदम मस्त असं गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे. तर अशा प्रकारे ही एक साडी आहे. त्यानंतर ही बघा आता ग्रीन कलरची साडी आपण हळ हळदी कुंकवाला घालतो. तर बघा ही एक साडी आहे, ही ग्रीन कलरची आहे आणि ही सेमी पैठणीमधून ही साडी आहे. आणि बघा मस्त अशी ही साडी आहे आणि ही किमतीला पण खूप कमी आहे. आणि इथे बघा भरीव पण खूप छान दिसत आहे, पदर पण छान ब्राऊन कलरचा आहे आणि पूर्ण भरीव पदर आहे. ब्लाऊज पीस पण ब्राऊन कलरचंच आहे आणि मस्त असं काठाचं ब्लाऊज आहे. तर इथे ही जी साडी आहे ती इथे हे पाचशे रुपयाला ही साडी आहे. त्यानंतर इथे बघा ही एक साडी आहे, तर ही बघा ही पण ग्रीन कलरमधूनच साडी आहे आणि ही जी साडी आहे ती बघा ऑर्गन्झा पॅटर्नची साडी आहे आणि एकदम कमी किमतीला आणि एकदम हलका कापड या साडीचा आहे. म्हणजे हलकी ही एक साडी ही साडी आहे, म्हणजे घातली तरी ते आपल्याला एकदम जाड वाटणार नाही आहे. आणि मस्त असं बघा फुगणारी ही साडी आहे आणि ही जी साडी आहे त्याला खालून छान ब्रॉडमध्ये धडी दिलेली आहे आणि ही जी साडी आहे ती तीनशे रुपयाला ही साडी आहे. तर तुम्ही अशा प्रकारे सिंपलमधून कमी रेटची साडी इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा ही एक साडी आहे, तर ही बघा ही व पूर्ण वर्कची साडी आहे आणि इथे बघा ही जी साडी आहे ती पूर्ण वर्क इथे खालच्या साईडने पण आहे आणि इथे पूर्ण मधोमध पूर्ण वर्क आलेलं आहे आणि पूर्ण धाग्याचं वर्क आहे. तर ही जी साडी आहे ही ब्राऊन कलरची साडी आहे आणि एकदम भरीव अशी साडी आहे आणि जड पण ही वजनाला पण खूप हेवी आहे. तर इथे जर तुम्हाला अशा पॅटर्नची साडी घ्यायची असेल वर्कची तर तुम्ही घेऊ शकता. ही आठशे रुपयाला साडी आहे. त्यानंतर इथे बघा आता अजून एक पॅटर्नची ही साडी आहे. तर बघा ही जी ही नवीन पॅटर्नची आता लेटेस्ट निघालेली साडी आहे आणि बघा ही छान मोरपंखी कलरची ही साडी आहे आणि याचा पदर आहे तो पोपटी कलरचा आहे आणि धडी पण पोपटी कलरची आहे आणि या ब्लाउज ज्या साडीवरचं ब्लाऊज पीस पण खूप छान आलेला आहे. तर बघा मी तुमच्यासोबत ब्लाऊज पण ब्लाऊज पीस पण शेअर करते. तर बघा हे जे ब्लाऊज पीस आहे तर हे या साडीमधलं ब्लाऊज पीस आहे आणि बघा पूर्ण वर्क आहे. जसं आपण आरी वर्क करतो त्याप्रमाणे इथे रेडीमेड वर्क दिलेला आहे आणि इथे गळा सुद्धा गळ्याला सुद्धा दिलेला आहे, बाह्याला सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर एक साईडला समोरच्या गळ्यासाठी सुद्धा दिलेला आहे, कारण की आता समोरच्या गळ्याची वरची फॅशन किंवा धडी लावण्याची खूप म्हणजे पॅटर्न निघालेले आहे ब्लाऊजचे. तर अशा प्रकारे हे इथे हे ब्लाऊज दिलेलं आहे. तर मस्त असं हे ब्लाऊज इथे या साडीवरचं दिलेलं आहे. तर ही जी साडी आहे ती बाराशे रुपयाला ही साडी आहे. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही मार्केटमधून नक्की अशा प्रकारची साडी घेऊ शकता आणि हळदी कुंकासाठी मस्त अशी ही साडी आहे. तर इथे बघा असं पॅटर्न मस्त असं हे एकदम नवीन पॅटर्न निघालेलं आहे. तर ते अशा प्रकारे तुम्ही ते घेऊ शकता. त्यानंतर बघा इथे बघा एक अजून ब्लॅक कलरची, तर बघा मकर संक्रांत म्हटलं की ब्लॅक कलरची साडी घाल घालावंच लागते. तर इथे बघा हे जे मकर संक्रांतच्या दिवशी घालण्यासाठी बघा अशा प्रकारच्या मी तीन ते चार साड्या पिकोफॉल केलेल्या आहे आणि ब्लाऊज पण शिवलेले आहे. तर ही जी ब्लाऊ साडी आहे ती का माझ्या एका कस्टमरची आहे. तर मी इथे बघा ही जी साडी आहे याला छान असे म्हणजे इथे बुट्टे दिलेले आहे आणि खालच्या साईडने जाळीसुद्धा दिलेली आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये मस्त अशी ही साडी आहे. आणि ही जी साडी आहे ती सहाशे रुपयाला ही साडी आहे. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा ही जी एक साडी आहे तर ही एक बघा ही कॉटनची साडी आहे आणि ही बघा ही किमतीला पण एकदम कमी आहे आणि प्युअर कॉटन अशी साडी आहे. तर ही फक्त बघा ही साडी अडीचशे रुपयाला आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे ह्या ज्या दहा साड्या आहेत तुमच्यासोबत मी इथे शेअर केलेल्या आहे. आणि बघा हा मस्त असं पॅटर्न आहे आणि प्रत्येक साडीचं वेगवेगळं पॅटर्न आहे आणि वेगवेगळा कापड पण आहे. तर इथे तुम्हाला जर या संक्रांतीला जर अशा प्रकारची स म्हणजे साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा पॅटर्नचे एकदम कमी किमतीमध्ये साडी घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो तुम्हाला जो हा व्हिडिओ आहे कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि बघा बड बरेच लेडीजला प्रश्न पडतो किंवा हे पडतो की साडी कोण म्हणजे कमी किमतीत साडी कोणती घ्यावी, तर तुम्ही अशा प्रकारचे कोणते एक पॅटर्नची साडी या संक्रांतीला नक्की घेऊ शकता. आणि मस्त अशा कमती कमी किमतीमध्ये मी सर्व इथे साड्या तुमच्यासोबत ते शेअर केलेल्या आहे. तर मैत्रिणींनो बघा आपण मग जर आपल्याला जर साडी घ्यायची असेल आणि आपल्याला जर कापच्या आपल्याकडे कमी पैसे असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्की घेऊ शकता आणि दिसायला पण खूप छान दिसतं आणि ब्लाऊज पीस पण प्रत्येक साडीवरचं खूप छान आहे. तर तुम्ही अशा प्रकारे साडी नक्की घेऊन बघा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि छानशी अशी कॉमेंट करून माझ्या चॅनलला प्रोत्साहन द्या. तर माझा व्हिडिओ कसा वाटला एक लाईक नक्की करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.
धन्यवाद.